गुड मॉर्निंग मित्रांनो, खूप दिवसांनी vlog करतोय आणि अं, जवळजवळ दीड वर्ष झाले आता vlog करतोय आम्ही. सिम्बा दीड वर्षाचा झालेला आहे. खूप म्हणजे खूपच टाईम गेला मध्ये vlog सोडले होते मी करायचे, पण आता परत सुरुवात करतोय. तुमच्या सपोर्टची गरज आहे. पण बघू सिम्बाला. सिम्बा, ए सिम्बा, ए चल इकडे. सिम्बा इकडे बाळा, थांब इथं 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 थांब, उभा राहा उभा राहा उभा राहा उभा राहा, इथं उभा राहा, राहा उभा, अरे उभा राहा उभा उभा राहा, थांब. बघू इकडे काय लागलं. सिम्बा आता दीड वर्षाचा झालेला आहे. अठरा महिन्याचा झाला का पूर्ण अडल्ट तो होऊन जाईल. आज वातावरण पण खूप चांगलं आहे, थंड आहे. इकडे बाळा, तिकडे नको जाऊ, चल इकडे. आता मी थोडेफार याचे आता फोटो काढणार आहे, त्याच्यानंतर मग घरी. ओ सिम्बा सोड, चल, घाबरले तुला. इकडे. My boy, my boy, my boy, good boy, good boy, good boy, चल. ओ हो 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 ओ हो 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 हो. No, wait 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 wait, no असा अंगा उड्या मारत राहतो हा सारखा, मग त्याला शांत करायला लागतं. चल तिकडे जा. सिम्बाचे फोटो सेशन आत्ताच झालंय. नाही जास्त नाही काढले, एक चार पाचच फोटो काढलेत त्याचे इन्स्टाला टाकण्यासाठी. तर इन्स्टा I डीवरती पण फॉलो करा. इन्स्टा I D तुमच्या स्क्रीनवर येईल किंवा at the rate my boy underscore Simba असं टाकलं तर चॅनल आपलं इन्स्टा अकाउंटचं येईल. त्याच्यामुळं इन्स्टा अकाउंटला पण फॉलो करा. चला मित्रांनो, हा ब्लॉग इथंच संपूया. आजच्या दिवशी एवढा ठीक आहे मला असं वाटतं, पहिल्याच दिवशी. त्यामुळं चला, बाय बाय.